सर, काय सांगाल, 5 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार करण्याची घटना कांदिवलीमध्ये घडलेला आहे, तर त्याबद्दल आपण पोलिसांना सुद्धा भेटला, डॉक्टरांशी सुद्धा भेटला, काय म्हणणं त्यांचं होतं?
बरोबर, काल एक एकदम निंदनीय प्रकार घडलेला आहे संजय नगर भागामध्ये. एक 4-5 वर्षाच्या पोरी होती, एक उत्तर भारतीय पोरी होती, एक उत्तर भारतीय 16 वर्षाच्या पोरांनी जो म्हणजे लैंगिक अत्याचार आपण बोलू त्या पद्धतीने रेपच झालेला आहे, ज्या पद्धतीने झालेला आहे त्या ठिकाणी खरोखरच आपण बोलू शकतो का देश सुरक्षित बोलतात ना, देश सुरक्षित व्यक्तीच्या हातामध्ये आहे. हा हे आहे. आज महिला तर सोडा, मुली पण, लहान मुली पण सुरक्षित नाही आहेत, नागरिक पण सुरक्षित. कुठे गोळीबार, कुठे काय काय प्रकार तर संजय नगर गांधीनगर होते, कुठले लोक आहेत, कसला प्रकार घडतोय. कित्येक वेळा या पोलीस स्टेशनला सांगितलेलं आहे मी की बाबा हे 5-5, 10-10 घरामध्ये तुम्ही चौकशी करा, कुठेतरी हत्यारे भेटतील, कुठेतरी क्रिमिनल माइंडचे गुन्हेगार स्वरूपाचे जे लोक आत्ता आलेले आहेत तेसे आहेत त्याच्या पद्धतीने. आणि चरस गांजा MDचं रॅकेट पकडले गेलं आहे, चरस गांजा बिंदासपणे शौचालय इकडे तिकडे पीत बसतात, यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. पण यांचं पोलिसांचं दुर्लक्ष आहे. आता गृहराज्यमंत्री कोण आहेत, ते गृह खातं त्यांच्या हातात आहे ना, तेच बोललेले आहे ना, देश सुरक्षित व्यक्तीच्या हातात आहे, हे सुरक्षित व्यक्तीच्या हातात आहे. काय बोलायचं आता तुम्ही? कुठल्या इथे चाललेल्या थरावरती चाललेलं आहे राज्य आणि मुंबई, जो प्रकार घडतोय खूप चुकीचा घडतोय. आज आता मी मिळून डॉक्टरांना पण भेटून आलो. काल असं मग कळलं की 7 वाजता ही घटना घडली आणि 10 वाजेपर्यंत त्या पोरीवरती बरोबर उपचार झाले नाहीत. आता मी तेच deputy medical superintendent Ajay Gupta साहेबांना भेटलो, त्यांना सांगितलं या प्रकरणाची चौकशी चाललेली आहे, त्याच्यामध्ये जो कोणी दोषी डॉक्टर भेटेल त्याच्यावरती कारवाई होईल. आमच्यापर्यंत उपचार झालेले आहेत आणि त्याच्यापेक्षा जास्त उपचार, कारण ते ब्लडिंग थांबत नव्हतं, त्यामुळे त्यांनी त्या पोरीला नायर हॉस्पिटलमध्ये गेले. आता ती तब्येत चांगली असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु मी तेच बोलतो, 4-4 तास मग जो उपचार होत नाही याला कोण जबाबदार आहे या ठिकाणी? या हॉस्पिटलला, एवढं मोठं हॉस्पिटलला कोण वाली आहे का नाही? जवळजवळ महिना 2 महिने या ठिकाणी MRI machine, CT scan machine चालू नव्हती. ते बोलते आमच्याकडे स्टाफ नाही आहे, नाही आहे, हे आमच्या हातात नाही आहे. अरे मग तुमच्या हातात नाही आहे तर एवढं मोठं हॉस्पिटल वरती जो जबाबदार व्यक्ती आहे ते काय करतायत? या सर्वांवरती पण कारवाई झाली पाहिजे. जिथे लक्ष नाही, एवढं मोठं हॉस्पिटल चालून काय फायदा आहे? आणि त्याच्यावरती आणि हा जो प्रकार घडतोय पोलिसांनी, हे तर मला DCP साहेब आता काय बोलावं, नेमकं प्रत्येक वेळेला बोलतोय, तक्रार करायला गेलं तर ऑनलाईन करा, लोकांना ऑनलाईन सिस्टम समजते तरी का? तुम्ही AC मध्ये बसून राहणार तर कसं कसं लक्ष राहणार? आता 2 किती 8 दिवस झाले का गोळीबार प्रकाराला? त्याच्या अगोदर पण जिथे हा घटना घडली आहे त्या ठिकाणी पण गोळीबार झालेला आहे. त्याच्यामध्ये आमचा एक मराठी पोरगा Maharashtra सैनिक त्या ठिकाणी त्या ओला पकडायला गेलेला, त्याला गोळी लागलेली, सुदैवाने तो वाचला. ते होते कोण?
साधारण महिला असतील किंवा अल्पवयीन मुली असतील यांच्यावरती अत्याचाराचा जो प्रकार आहे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे Maharashtra मध्ये. Maharashtra चा गृह विभाग बरोबर काम करत आहे का?
आता ते त्यालाच कळलं पाहिजे. गृहमंत्री जे आहेत आणि गृह आता आज राज्य बोलतात ना, पहिले इतर लोकांना आरोप लावत होते की महिलांवरती अत्याचार होतो, मुलींवरती अत्याचार होते, काय करतात तुम्ही, काय करताय मग? तुमच्याकडे दिली ना सत्ता, आज 11 वर्ष होत आले, महागाई कुठले वाढलेली आहे, प्रकार काय घडले, कोण सुरक्षित आहे हो या ठिकाणी? ना लहान मुली सुरक्षित आहेत, महिला सुरक्षित आहेत, सामान्य जनताही सुरक्षित नाही. गोळीबार कुठे काही चाललेला, कधी कुठलाही प्रकार घडतोय, कोणी सुरक्षित राहिलेला नाही आहे. हा Maharashtra Mumbai कुठे घेऊन गेलेला आहे या सत्ताधाऱ्यांनी हे कळलं पाहिजे, लोकांना, सामान्य माणसांना कळलं पाहिजे. हे नुसतं भावनिक आव्हान, आश्वासन आणि हे काहीतरी आमिष दाखवत आहे, साड्या वाटप काय, घरघंटी वाटप काय आणि शिलाई मशीन, आता काय डबे, ह्या सर्व वाटप वाटून का तुम्ही इलेक्शन जिंकू शकता, पण देशाची सुरक्षा रक्षा करू शकता का? आज बघताय, अरे तुम्ही हेच पैसे सुरक्षेसाठी वापरा ना, कायदा सुरक्षेत वापरा, स्टाफ वाढवा, कुठे कुठे ज्यांना पाहिजे त्या ठिकाणी. आता तिथे लाईट नाही आहे, ज्या प्रकार घडला आहे त्या ठिकाणी लाईट नाही, शौचालय तिकडे लाईट नाही, तिथे टाका ना हा पैसा. हा पैसा तुमच्या खिशातला नाही आहे, हा जनतेचा पैसा तुम्ही असा फालतू इलेक्शन जिंकण्यासाठी वापरण्यापेक्षा तो पैसा लोकांच्या सुरक्षिततेसाठी वापरा. जिथे लाईट नाही आहे, अंधार आहे, तिकडे लाईट, कारण महिला सुरक्षित पाहिजेत, मुली सुरक्षित पाहिजे, तर प्रत्येक ठिकाणी अंधार, तिथे लाईट पाहिजे, तिथे कॅमेरा लागले पाहिजे. जिथे पैसा खर्च करायचा ते सोडून लोकांना फक्त वाटायचा इलेक्शन, अरे इलेक्शन जिंकणार पण लोकांचं काय, सामान्य लोकांचं काय करणार, कोण आहे सुरक्षित, याचा विचार केला पाहिजे या सत्ताधाऱ्यांनी.
आरोपीबद्दल काय पोलिसांनी सांगितलंय? त्यांनी नशा वगैरे केलं होतं.
आरोपीला पोलिसांनी अटक केलेला आहे, पोस्को अंतर्गत कारवाई चालली आहे, सर्व कलम लावलेले. काल रात्री मी भेटलेलो त्यावेळेला मला दाखवलं, तर हे कलम अमुक लावले, हे FIR number सर्व मी बघितलेलं आहे. काल रात्री पण या ठिकाणी, आताही मी बघितलं आहे. आरोपीला कायदेशीर जी काही कारवाई होणार ते पोलीस करणार आहेत असं त्यांनी आश्वासन दिलं,
पण सर,
अल्पवयीन
तो सुटणार आहे.
त्याच्यामध्ये अल्पवयीन मुलगा आहे, तो टॅबलेट घेतला असं सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये गोळी खाऊन यानंतर त्यांनी हे कृत्य केलेलं असं
आहे तो, अल्पवयीन मुलगा आहे.
मी तेच
त्या मेडिकलवरती पण.
सांगितलं, तर मेडिकलवर कारवाई होणार का?
मी तुम्हाला तेच बोलतोय, या MDचं रॅकेट पकडलं मी, म्हणून काय बोलतोय, पोलिसांनी हे जे चाललंय, जे ड्रग्ज घेतात, MD घेतात, या प्रकरणावरती कोण लक्ष देणार? डिटेक्शन तेच सांगतोय ना, त्या पोराने घेतलंय, खाल्लंय, मग त्याला जबाबदार तो पोरगा नाही, आजूबाजू जे परिसर चाललेला प्रकार तेही तेवढं जबाबदार आहे. पोलिसांचं दुर्लक्ष आहे. आज रिक्षामध्ये कुठे MD विकले जात आहे, खाल्ले जात आहे, पिल्ले जात आहे, जर ह्या नशेचे जे आहारी जात आहेत त्यांच्यावरती जर लक्ष दिलं असतं, आम्ही वारंवार तक्रार करून जर लक्ष दिलं असतं त्यावेळेला, तर आज हा प्रकार घडला असता का? आता ते मेडिकल स्टोअर असो या अन्य कोण वाटणार असो, या लोकांना माहिती नाही का MDचं एवढं मोठं रॅकेट अगर आपल्या गांधीनगरमध्ये मालवणीवाले येऊन पोलीसवाले पकडू शकतात, मग हे काय झोपलेत का इकडचे पोलीसवाले?
आमचं म्हणणं तेच आहे, हे जे ड्रग्सच्या आहारी आज हे मुलं करतायत एक ते चुकीचं आहे. अजून तर एक सांगेन तुमच्या मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत गेलं पाहिजे की खरोखर आता अशी वेळ आलेली आहे की काही आई वडील मुलांना समजू शकत नाहीत, अशी कधी कधी परिस्थिती होते. अशा वेळी आता शाळा प्रशासन आहे ना, यांनी 8वी 9वीच्या पोरांना त्याच्याबद्दल थोडीशी माहिती दिली. जे महिला टीचर आहेत त्या महिला टीचरनी मुलींना एका साईडला घेऊन त्यांनाही कुठला प्रकार आहे त्याच्याबद्दल सांगितलं पाहिजे. आणि मुलांनाही अशा प्रकारे जर तुम्ही कुठे कृत्य केलं तर तुमच्यावरती कशा प्रकारे कारवाई होईल, तुमच्याच वरती नाही, तुमचे आईवडील एवढे कष्ट करून तुम्हाला मुलांना शिकवतात, त्यांची परिस्थिती आत्महत्या करण्यासारखी परिस्थिती आईवडिलांच्या काय दोष आहे? ते बिचारे कामधंदा करून आपल्या मुलाला उच्च शिक्षणासाठी चांगल्या चांगल्या शाळेत टाकतात, त्याचं काय आहे? आणि हे जे पोरं होतात आहारी जातात ड्रग्सच्या, हे खालच्या लेवलला जे चाललेलं आहे त्याच्यामुळे त्यात आईवडिलांचा दोष होत नाही आहे. आईवडील बिचारे काम करणार या महागाईमध्ये काय ह्या पोरांवरती लक्ष नाही. स्लममधल्या परिस्थिती खूप बिकट आहे, या ठिकाणी लोक घर चालवणं मुश्किल आहे. अशा वेळेला तिथे काय लक्ष, त्यावेळेला आता माझं असं म्हणणं आहे की स्कूल प्रशासनाने, शाळा प्रशासनाने जे जेंट्स आहेत त्यांनी जेंट्स जे तरुण पोरांना याचं काहीतरी मार्गदर्शन केलं पाहिजे आणि महिला टीचर महिलांना जे मुलींना पण एक थोडं मार्गदर्शन केलं पाहिजे. असा प्रकार घडला तर तुमचंच नाही तुमच्या आईवडिलांचंही नाही त्याचा भोगावं लागणार आहे.
राजसाहेबांकडे आपण हे विषय समक्ष करणार आहात.
नक्कीच करणार आहे. साहेबांनी हा वारंवार विचार केला आहे. साहेबांनी तर सांगितलं आहे आमच्या तावडीत खरोखर काल आमची ताई महिला बोलली, आमच्या हातात भेटला असता तर त्याचा चौरंगच झाला असता. तर साहेब तर बोललेत त्यांना अशासारख्या लोकांना अशीच सर्व यायला पाहिजे, मग तो कोण असो त्याचा फरक पडत नाही आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.